नांदेड येथे शहर व ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदासाठी कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ उडाला. राम पाटील रातोळीकर यांच्या फेरनिवडीनंतर भिलवंडे समर्थकांनी गोंधळ घातला.
महानगराध्यक्ष पदाचा कौल प्रदेशवरून घेतला गेल्यानंतर ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदासाठी अशीच प्रतिक्रिया झाली. शहरातील आनंदसागर ही वास्तू श्रवण पाटील भिलवणे यांच्या समर्थकांनी खचाखच भरली असताना पूर्वीचे जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांचा फेरनिवड निरीक्षक तथा जिल्ह्याचे प्रभारी आमदार संभाजी पाटील निलंगेकर आणि नागनाथ अप्पा कडावदे यांनी जाहीर केल्यानंतर एकच गोंधळ उडाला. बाहेर रातोळीकरच्या ऐवजी श्रवण पाटील जिंदाबादच्या घोषणा देत बाहेर पडलेल्या कार्यकर्त्यांनी निलंगेकर यांची गाडी अडवून गोंधळ घातला. त्यामुळे गाडी गर्दीत सोडून पक्ष निरीक्षक निलंगेकर यांना मंगल कार्यालयात परतावे लागले. त्यानंतर जलद कृती दल व विमानतळ पोलिसांचा गराडा पडताच कार्यकर्ते मार्गस्थ झाले. तब्बल 1 ते 2 तास हे कार्यकर्त्यांचा गोंधळ गेट अडवून चालूच होता. खात्रीलायक सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सकाळी झालेल्या बैठकीत महानगराध्यक्ष पदाचा घोळ प्रदेश समन्वय समितीच्या संदेशनंतर मिटला होता. या बैठकीनंतर नाराजीचा गजर करत आनंद मंगल कार्यालय गाठले गेले. कालपासून ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदासाठी श्रवण पाटील भिलवणे यांचे नाव जवळपास निश्चित झाले असल्याची चर्चा उघडपणे होती. दुपारी 1:30 ते 2च्या सुमारास बीजेपीचे प्रदेश महामंत्री व नांदेड जिल्ह्याचे प्रभारी संभाजी पाटील निलंगेकर व नागनाथ अप्पा कडवदे यांनी बैठकीस्थळी हा निर्णय घेतला.
नाही, निकष म्हणून नाही, सर्व सहमतीने आमची इथली निवडणूक होती. सर्व कार्यकर्त्यांचं सर्वांच्या सहमतीने माझी निवड झालेली आहे. निकष असं कोणी कोणापेक्षा छोटा आणि कोणी कोणापेक्षा मोठा, आमच्या पार्टीमध्ये ही पार्टी म्हणजे एक परिवार असल्यासारखी आहे आणि परिवारामध्ये सर्वांच्या सहमतीने ही माझी निवड झालेली आहे. निकष असा मी दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ आणि दुसरे कमी अशातला प्रश्न नसून सर्वांच्या सहमतीने माझी निवड ही झालेली आहे.
आपको चुना गया जब उसके पहले कुछ निकष, क्या निकष हुआ है इसके अंदर?
ऐसी कोई निकष नहीं होती. पार्टी में कोई एक्टिव कार्यकर्ता है क्या, सबको लेके जा सकता है क्या, उसकी कैपेसिटी है क्या? मेरे को अध्यक्ष नियुक्त किया गया और घर पे सो रहा है, उसको कोई अध्यक्ष नहीं करेगा. उसका काम देखा जाता है और नियुक्त किया जाता है. पार्टी को विश्वास लगता है तो नियुक्त किया जाता है.
पार्टी में और भी कुछ पदाधिकारी नाराज है, उसके आप
मेरे को लगता है नहीं, नाराज को मैं बैठेंगे हम साथ में, उनकी क्या नाराजगी है साथ में लेके चलेंगे.